नमस्कार. शहादा पोलिसांनी सुगंधित सुपारी व ट्रकसह चौदा लाख किमतीचा मुद्देमाल केला जप्त. शहादा पोलिसांनी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साडेसहा वाजच्या दरम्यान एका मोठ्या कारवाईत अहमदाबादहून छत्तीसगडला जात असलेले वाहन हॉटेल काठेवाडीजवळ उभे असलेल्या ट्रक त्यातून सुगंधित सुपारी किंमत चार लाख सहा हजार पाचशे रुपये किमतीच्या सुपारी व वाहन किंमत दहा लाख असा एकूण चौदा लाख दहा हजार पाचशे रुपये किमतीच्या सुगंधित सुपारीसह ट्रक ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पोलिसांना गुप्त माहि- माहिती मिळाली होती की एका वाहनातून मोठ्या प्रमाणात सुगंधित सुपारीची अवैध वाहतूक होत आहे. या माहितीनुसार पोलिसांनी शहादा दोंडाईचा रस्त्यावर हॉटेल काठवाडीजवळ नाकाबंदी करून वाहनाची तपासणी केली. तपासणीत सी जी शून्य चार पी डी एकोणसाठ पस्तीस या वाहनातून सुगंधित सुपारीसह चौदा लाख दहा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. पोलिसांनी वाहन आणि सुपारी जप्त करून वाहन चालक जयबान सिंह राम सुमिरन सिंह वय रा तीस, राहणार आमलाई, तालुका शहडोल, जिल्हा सिंधी, मध्य प्रदेश यांच्या विरुद्ध भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, तीनशे अठ्ठावीससह अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहाशे कलम सव्वीस दोन, सत्तावीस तीन, तीस दोन अ, कलम तीनचे उल्लंघन केले असून कलम एकोणसाठ एक पोलीस हेड कॉन्स्टेबल जितेंद्र इसी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवान यांच्या आदेशान्वये महिला पोलीस निरीक्षक माया राजपूत या करीत आहेत. ट्रकमधून जात असलेली सुपारी कुठून आणली जात होती, ती कुठून नेली जात होती, या प्रकरणात आणखी कोण कोणत्या व्यक्तींचा सहभाग आहे, या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत. ही कारवाई शहादा पोलिसांच्या सतर्कतेमुळे शक्य झाली आहे. या कारवाईमुळे अवैध वाहतूक करणाऱ्यांना धास्ती बसणार आहे. Satpuda twenty साठी नितीन सावडे, शहादा.